कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये गीर गायींच्या अवैध वाहतुकीचा पर्दाफाश झालेला आहे. बुधवारी रात्री दत्तनगर परिसरात पत्रकाराच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. सुमारे 9 वाजता माझे कोकणचे पत्रकार प्रमोद जाधव यांना 5 छोट्या टेम्पोमधून संशयास्पदरित्या गीर गायींची वाहतूक होताना दिसली. त्यांनी तत्काळ माणगाव पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास केला असता तब्बल 20 गीर गायींची विनापरवाना वाहतूक सुरू असल्याचे उघड झालेले आहे. विशेष म्हणजे ज्या गोशाळेत या गायी नेण्यात येत असल्याची माहिती सांगितली होती ती मंडणगड तालुक्यात अस्तित्वातच नाही. त्यामुळे ही गीर गायींची तस्करी असल्याचा संशय बळावला. तहानलेल्या आणि भुकेलेल्या अवस्थेतील या गायींची दयनीय अवस्था पाहून पोलिसांनी तातडीने समाजसेवक सुरेश जैन आणि राजेंद्र जैन यांच्या मदतीने त्यांना जवळच्या गोशाळेमध्ये सुरक्षित हलवले. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, ॲडव्होकेट अनिकेत ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रकरणी शेखर कासारे आणि 5 टेम्पो चालकांविरोधात विनापरवाना वाहतुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून 5 टेम्पो जप्त करण्यात आलेले आहेत. माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.